तर बघू शकता मित्रांनो, इथून आता आपण हरभरा घेणार आहोत. तर बघू शकता अशा प्रकारचा ओलाच हरभरा आपल्याला घ्यायचा आहे भाजण्यासाठी. तर मित्रांनो आपल्याला ओळा करण्यासाठी थोडा जास्त ओला हरभरा घ्यायचा आहे. तर बघू शकता इकडं थोडा जास्त ओला आहे, तर इथून आता घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरभरा भाजणार आहोत. तर बघू शकता हा घेऊन आलोय, हरभरा भाजून घेणार आहोत. तर मित्रांनो याला हुरडा म्हणतात. तर हुरडा आपण आता बनवणार आहोत. तर बघू शकता हा घेऊन आलेला आहे हरभरा. तर आता हा येथेच भाजणार आहोत. तर हा मित्रांनो आपल्याला जाळावरती भाजावा लागतो. तर मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर आपण आता येथेच भाजायला लगेच सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो हा आजचा व्हिडिओ खूप आगळा वेगळा होणार आहे, तेव्हा मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. तर आज आम्ही हरभरा भाजणार आहोत. तर जाळावरती कसा भाजायचा तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तेव्हा मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. तर हा हरभरा आपण आता येथेच भाजणार आहोत. तर बघू शकता येथेच आपल्याला भाजायचा आहे. मित्रांनो हरभरा हा भाजून खूप चांगला लागतो, तर त्याला टेस्टसुद्धा खूप भारी येते. मित्रांनो आपण ज्वारीचा किंवा गव्हाचा बाजरीचा हुरडा आपण बनवतो, तशाच प्रकारे हा पण आपण हरभऱ्याचा पण हुरडा बनवणार आहोत. तेव्हा मित्रांनो आपण आता हुरडा बनवायला लगेच सुरुवात करायची आहे. तर आता येथे त्यासाठी सरपण गोळा करणार आहोत थोडंसं. तर मित्रांनो आता येथेच आम्ही सरपण गोळा करणार आहोत. तर हरभरा भाजण्यासाठी थोडं मोठाले सरपण आम्ही घेणार आहोत, म्हणजे हरभरा हा चांगला भाजता येईल. तर मित्रांनो येथेच हरभऱ्याचा ओळा बनवणार आहोत. तर येथे आणलेला आहे सरपण. तर मित्रांनो आता ऊनही खूप झालेलं आहे, तर उन्हामध्येच आता आम्ही हरभरा भाजणार आहोत. हा हरभरा इथेच आता लगेच भाजणार आहोत आम्ही. तर मित्रांनो कशा प्रकारे भाजायचा तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा.
तर मित्रांनो, आपण आता थोडा बाजूला सरकवणार आहोत, नाहीतर ते घाटे जळून जातील. तर थोडा इकडे घेऊ. तर मित्रांनो, आता आपण थोडा बाजूला घेतलेला आहे. तर बघू शकता, म्हणजे इकडे मागे चांगलं भाजले जातील. तर मित्रांनो, आपला हुरडा आता तयार झालेला आहे. तर बघू शकता, खूप छान असा हुरडा तयार झालेला आहे. तर खूप छान असा भाजलेला आहे. तर मित्रांनो, आमचा आता हरभऱ्याचा हुरडा तयार झालेला आहे. तर बघू शकता, खूप छान असा आम्ही भाजून घेतलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे भाजल्यास खूप छान लागतो. तर बघू शकता, अशा प्रकारे आमचा हुरडा तयार झालेला आहे. तर मित्रांनो, बघू शकता, खूप छान असा हरभऱ्याचा हुरडा तयार झालेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे भाजल्यास खूप चवदार लागतो. मित्रांनो, या हुरड्यामध्ये आपण इतरही प्रकार आहेत, तर आपण बाजरीचा किंवा गव्हाचाही बनवू शकतो किंवा इतर ज्वारीचा सुद्धा बनवू शकतो. तर ज्वारीचा सुद्धा खूप छान लागतो. तर मित्रांनो, एक नंबर झालेला आहे. तर खूप छान अशा प्रकारे हुरडा लागतो. तर मित्रांनो, तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे बनवू शकता. तर खूप छान अशा प्रकारे हरभऱ्याचा हुरडा तयार होतो. तर मित्रांनो, चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.